घटस्थापना झाल्यानंतर, जगदंबा घटी बसल्यानंतर मग बाकीच्या देवांची पूजा चालते का? अनेकांचा प्रश्न आहे, अनेकांच्या शंका आहेत आणि खरंच प्रश्न मनामध्ये येणं साहजिकच आहे. आपल्याकडनं जर साधारणपणे कुठलं व्रत होत नसेल तर त्या व्रताचे भंग नियम तरी तुटू नये असं प्रत्येकाला वाटतं, हे योग्य आहे. परंतु नवरात्रीमध्ये देवी घटी बसल्यानंतर बाकीच्या देवांची सुद्धा पूजा जमत नाही. त्याचं कारण देवीने या नऊ दिवसामध्ये दैत्यांशी युद्ध केलेलं होतं, जगदंबा उपाशी होती, त्यामुळे आपली आई उपाशी असताना देवांनी सुद्धा देवीच्या चरणाजवळ राहायचं पसंत केलेलं होतं आणि सगळे देव देवीला मदत करत होते नवरात्रीच्या काळामध्ये. म्हणून देवी घटी बसल्यानंतर बाकीच्या देवांची पूजा जमत नाही. मग आपण पंचोपचार पूजा करू शकतो. पंचोपचार पूजा कशी? तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर शुचिर्भूत होऊन देवाच्या समोर बसणे आणि देवाचे फुलं बाजूला काढून ठेवणे आणि नवीन फुलं देवी देवांना वाहणे, त्याला पंचोपचार पूजा असं म्हणतात. देव देवतांना स्थापन केल्यानंतर हलवायचं नाही, फक्त देवांना फुलं व्हायची. फुलं, अक्षदा, हळद, कुंकू, घटाला पाणी घालणे आणि घटाला सुद्धा फुल वाहणे, जशा माळी येतील तशा माळी एक एक माळी टाकत राहणे. पण देवांची पूजा, इतर देवांची पूजा ही नवरात्रामध्ये जमत नाही. नवमीच्या दिवशी नवी माळ टाकल्यानंतर त्यावेळेस फुलाचार असतो आणि नवमीला सगळे देव ताम्हणामध्ये घेऊन देवांना अभिषेक करावा लागतो. तेव्हाच नवमीच्या दिवशी देव हलवण्याची पद्धत आहे, देवांना उचलण्याची पद्धत आहे. पण नऊ दिवसाच्या काळामध्ये देवांची पूजा जमत नसते. नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील, शंका असतील, अवश्य आम्हाला विचारू शकता. जय जगदंबा.